मिरजेत ईद-ए-मिलाद 19 तारीखला साजरा करण्याचा मुस्लिम बांधवांचा एकमुखाने निर्णय. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जुलूस कमिटीचा सत्कार करून कौतुक केलं. दिनांक 19 रोजी जिल्हा प्रशासनाने सुट्टी जाहीर करावी, मुस्लिम बांधवांची मागणी. मिरज येथील हिंदू मुस्लिम बांधव हे गणेशोत्सव असोत किंवा ईद-ए-मिलाद हे सण साजरे करताना एकमेकांच्या सणामध्ये सामील होऊन आनंद लुटत असतात. गणेश उत्सव आणि ईद-ए-मिलाद सण एकत्र आल्याने दोन्ही सण साजरे करताना कोणताही अडथळा निर्माण होऊ नये यासाठी मुस्लिम बांधवांनी ईद-ए-मिलाद सण दिनांक 16 ऐवजी 19 रोजी साजरा करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊन मिरज हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असल्याचा पुन्हा एकदा प्रत्यय आला. जिल्हा पोलीस प्रशासनातर्फे या निर्णयाचं कौतुक करून जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी आज जुलूस कमिटीचा सत्कार करून त्यांचं कौतुक केलं. गणेशोत्सव कालावधीत ईद-ए-मिलाद सण आल्याने 19 रोजी सण साजरा करण्यात येणार आहे. त्या दिवशी जिल्हा प्रशासनाने 16 रोजीची शासकीय सुट्टीऐवजी 19 रोजी जाहीर करावी अशी मागणी जुलूस कमिटीने केली आहे. याची माहिती अजगर शरीक मसलत यांनी दिली आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी पैगंबर जयंतीची मिरवणूक जी आहे 16 तारखेला होणार होती. मात्र या ठिकाणी गणपती आणि पैगंबर जयंती मिळून आल्यामुळे मुस्लिम समाजाने एकमुखी या ठिकाणी निर्णय घेतला की 16 ऐवजी 19 रोजी या ठिकाणी मिरवणूक काढण्याचं आमचं ठरलेलं आहे. दरवर्षी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे बाराइमाम दर्ग्यापासून मिरवणूक काढण्यात येत होती आणि त्याचं विसर्जन हे मिरासू दर्ग्यामध्ये होत होतं. मात्र 16 ऐवजी 19ला आम्ही घेतल्यानंतर खास करून शाळेचे जे विद्यार्थी आहेत, इतर जे कामगार आहेत, त्यांची अडचण जी आहे 16ची सुट्टी जी आहे 19 तारखेला जिल्हा प्रशासनाने जाहीर करावी अशी या ठिकाणी मी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे मागणी करतो. खास करून आजपर्यंत आम्ही केलेल्या कामाचं कौतुक कधीही झालं नव्हता. मात्र आज यावेळेला जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेबांनी सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांनी एकत्रित बोलवून या ठिकाणी पोलीस प्रशासनातर्फे मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांचाही आभार मानतो. आणि पोलीस प्रशासनाने जे जबाबदारी घेतलेली आहे की गणपती विसर्जनानंतर ताबडतोब ज्या मार्गावर असणारे गणपतीचे मंडळ असतील, स्वच्छता असतील, हे सर्व महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने योग्य ते प्रकारे त्यांनी हाताळावं आणि आम्हाला पैगंबर जयंतीच्या दिवशी कुठल्याही प्रकारचा अडथळा येऊ नये याची सुद्धा दक्षता पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेने घ्यावी अशी मी मिरज शहर जुलूस कमिटीतर्फे त्यांच्याकडे मागणी करतो, आवाहन करतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.